आज आपण केंद्र शासनाने जी डिक्लेअर केलेली UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम, OPS आणि NPS या निवृत्ती वेतना संदर्भातल्या शासनाच्या ज्या तीन योजना आहेत, या तीन योजनांमध्ये नेमका काय फरक आहे हे जाणून घेणार आहोत. कारण पेन्शन हा कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा जो आहे तो जिव्हाळ्याचा प्रश्न मानला जातो आणि पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे असं कर्मचाऱ्यांना वाटतं. म्हणून कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने म्हणजे शनिवारी 24 ऑगस्ट 1925 या दिवशी UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम मंजूर केली. आणि ही जी योजना आहे, ही योजना मंजूर करताना केंद्र सरकारने असा दावा केला की या योजनेमुळे भविष्यात सरकारी जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर खात्रीशीररित्या पेन्शन मिळणार आहे. कारण NPS ही जी योजना होती, या NPS योजनेमध्ये निवृत्तीनंतर खात्रीपूर्णरित्या पेन्शन मिळेल की नाही ही शंका कर्मचाऱ्यांना होती. म्हणून कर्मचाऱ्यांचा गेल्या अनेक दिवसापासून NPS ही अटल बिहारी वाजपेयी यांचे सरकार असताना आणलेली जी योजना होती, या योजनेला विरोध सुरू होता आणि विशेषतः विरोधी पक्ष किंवा काँग्रेसचं राज्य ज्या ठिकाणी आलेलं आहे अशा राज्यांमध्ये NPS ऐवजी जुनी पेन्शन योजना लागू झालेली होती. म्हणून पेन्शनच्या प्रश्नासंदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांचा सत्ताधारी पक्षावर म्हणजे भारतीय जनता पक्षावर राग होता आणि याचा काही प्रमाणात फटका हा लोकसभेच्या निवडणुकीत देखील बसलेला दिसून येतो. म्हणून केंद्र सरकारने जी नवीन पेन्शनची योजना आहे NPS ची, या नवीन पेन्शन योजनेमध्ये सुधारणा करून UPS नावाची एक नवी पेन्शन योजना जी आहे ती नवी पेन्शन योजना आणलेली आहे आणि ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. अर्थात कर्मचाऱ्यांना ऑप्शन जो आहे तो ऑप्शन दिला जाणार आहे की NPS मध्ये राहायचं की UPS मध्ये राहायचं, हा ऑप्शन जो आहे तो ऑप्शन दिला जाणार आहे. आता UPS ही जी योजना आहे, युनिफाईड पेन्शन योजना, हिची 5 वैशिष्ट्ये केंद्र सरकारने सांगितली आहेत. या 5 वैशिष्ट्यांमध्ये पहिलं वैशिष्ट्य सांगितलं आहे की खात्रीशीर पेन्शन कर्मचाऱ्यांना मिळणार. कारण ही जी नवी योजना आहे, या नव्या योजनेनुसार ज्या कर्मचाऱ्याने 25 वर्ष नोकरी केलेली आहे अशा कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होण्यापूर्वी शेवटचे जे 12 महिने आहेत शेवटच्या वर्षाचे, या 12 महिन्याच्या सरासरी वेतनाचा मूळ जे वेतन आहे, बेसिक पे ज्याला म्हणतात, या बेसिक पेच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळेल. म्हणजे जुन्या पेन्शन योजनेमध्ये जशी 50% पेन्शनची तरतूद होती, तीच तरतूद या ठिकाणी आणली गेली आहे. फक्त त्याच्यासाठी सेवेची अट टाकली गेली आहे, कारण जुन्या पेन्शन योजनेमध्ये सेवेची अट नव्हती. 10 वर्ष जरी सेवा केली तरी बेसिक पेच्या 50% पेन्शन मिळत होती. पण या योजनेमध्ये कमीत कमी 25 वर्ष नोकरी केलेल्या व्यक्तीला 50% खात्रीशीर पेन्शन मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी योजना आहे की किमान पेन्शन किती असेल, तर किमान 10 वर्ष ज्यांनी सेवा बजावलेली आहे असे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर किमान 10,000 रुपये इतके निवृत्ती वेतन मिळेल. याच्या आधीच्या जुन्या पेन्शन योजनेमध्ये 50% होतं, जरी 10 वर्ष सेवा केलेली असेल तरी देखील 50% पेन्शन मिळायला तो कर्मचारी पात्र होता. पण या पेन्शन योजनेमध्ये पेन्शन मिळेल 10 वर्ष सेवा बजावल्याला, पण ते 10,000 पेक्षा जास्त नसेल. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य या योजनेचं आहे खात्रीशीर कौटुंबिक निवृत्ती वेतन. NPS मध्ये जर कर्मचाऱ्याचं निधन झालं तर त्याच्या कुटुंबाच्या संरक्षणाची कोणत्याही प्रकारची हमी नव्हती, म्हणून NPS ला मोठ्या प्रमाणावर विरोध होत होता आणि हा विरोध कमी करण्यासाठी सरकारने निवृत्त कर्मचारी जर वारला तर त्याच्या कुटुंबाच्या सदस्यांना शेवटी जे पेन्शन काढलेलं आहे त्या रकमेच्या 60% रक्कम ही पेन्शन मिळेल. म्हणजे कर्मचारी मृत झाला की त्यांच्या पेन्शनपैकी 60% रक्कम ही त्यांच्या पत्नीला मिळेल. म्हणून कर्मचारीचा जरी मृत्यू झाला तरी त्याच्या कुटुंबाला पेन्शन मिळेल, ही ॲश्युरिटी किंवा खात्री जी आहे ती खात्री दिलेली आहे. त्यानंतर महागाई निर्देशांक म्हणजे DA प्रमाणे तिन्ही पेन्शन योजना ज्या आहेत या तिन्ही पेन्शन योजनांमध्ये DA ची तरतूद केलेली आहे. याही पेन्शन योजनेमध्ये महागाई भत्त्याची सवलत जी आहे ती दिलेली आहे. तर साधारणतः औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर जो महागाई भत्ता काढला जातो तोच भत्ता सेवारत कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे महागाई भत्ता दिला जातो त्याचप्रमाणे हे पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता दिला जाईल. ही तिन्ही पेन्शन योजनेमधली तरतूद जशीच तशी घेतलेली आहे. आणि शेवटचं, सेवानिवृत्तीच्या वेळेस एक रकमी पैसे मिळतील. म्हणजे सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी मिळत होती, पण NPS मध्ये त्याचे पैसे परत मिळतील की नाही आणि पैसे परत आणण्यावर त्यांनी बॅन लावला होता की एवढीच रक्कम तुम्हाला काढता येईल आणि ती त्याच्यामध्ये बाकीची रक्कम टॅक्स फ्री असेल, अशा प्रकारच्या अटी ज्या आहेत त्या अटी लादल्या होत्या. या ज्या आहेत तर या अटी काही प्रमाणात या योजनेमध्ये कमी ज्या आहेत त्या कमी करण्यात आलेल्या आहेत. आता या तिन्ही योजना ज्या आहेत त्या तिन्ही योजनांमध्ये काय फरक आहे? तर सर्वात महत्वाचं आहे की जी जुनी पेन्शन योजना होती OPS, हिची वैशिष्ट्य असं आहे की ही आयुष्यभर उत्पन्न देणारी योजना होती. मग कर्मचारी जिवंत असेपर्यंत किंवा तो मेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला देखील जेवढी पेन्शन असेल त्याच्या निम्मे रक्कम निवृत्ती वेतन मिळायची. म्हणजे आयुष्यभर त्याला पेन्शन मिळायची आणि त्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीला कौटुंबिक निवृत्ती वेतन निम्मे मिळायचं. तसंच पेन्शनसाठी जो फॉर्म्युला होता तो शेवटच्या पगाराच्या निम्मे रक्कम बेसिक जे आहे ते पेन्शन म्हणून दिलं जायचं. GPF जे आहे म्हणजे जेवढा कर्मचाऱ्याने GPF काढला असेल त्या GPFचं व्याजासह एक रकमी पैसे हे कर्मचाऱ्याला दिले जायचे. आणि पेन्शनवर जो खर्च आहे तो पूर्ण खर्च हा सरकारचा असायचा, कर्मचाऱ्याचं कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन नसायचं. म्हणून OPS ही जी योजना आहे ही कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत फायद्याची होती. म्हणून सर्वच कर्मचाऱ्यांची OPS ही योजना लागू करावी अशी मागणी होती. परंतु अटल बिहारी वाजपेयी या सरकारने 2004 मध्ये एक कायदा तयार केला आणि या कायद्यानुसार NPS म्हणजे नवीन पेन्शन योजना जी आहे ही नवीन पेन्शन योजना आणली.
आता ही जी नवीन पेन्शन योजना होती या योजनेचा मुळात असा दोष होता की या योजनेमध्ये खात्रीशीररित्या किती पेन्शन मिळेल याची कर्मचाऱ्यांना हमी नव्हती. म्हणजे 50% मिळेल का 40% मिळेल का 30% मिळेल याच्याबद्दल कोणत्याही प्रकारची गॅरंटी किंवा हमी ही योजना घेत नव्हती. या योजनेचा दुसरा महत्वाचा दोष असा होता की या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना आपल्या पेन्शनमध्ये योगदान द्यावं लागत असे. सुरुवातीच्या काळामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 10% योगदान देण्याची योजना आणली होती. नंतर 19 मध्ये त्याच्यामध्ये बदल जे आहे ते बदल 14% कर्मचाऱ्यांचं योगदान जे आहे ते वाढवण्यात आलं. तसंच ही योजना मार्केटशी लिंक होती, म्हणजे कर्मचाऱ्यांचं जे योगदान दिलं जाईल हे शेअर मार्केटमध्ये काही फंड होते, त्या फंडांकडे हे पैसे दिले जातील आणि हे फंड मग ते मार्केटमध्ये पैसे लावतील. म्हणजे मार्केट ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे पैसे भेटतील. म्हणजे निवृत्त होण्याच्या वेळेस मार्केट वर असेल तर जास्त पैसे मिळतील, खाली असेल तर कमी पैसे मिळतील. याचा परिणाम असा झाला की ही जी पेन्शनची स्कीम होती याच्यात खात्रीशीररित्या किती पेन्शन मिळेल याची कर्मचाऱ्यांना हमी नव्हती. तसंच कर्मचाऱ्यांना देखील त्यांचं योगदान द्यावं लागत असे. म्हणून या पेन्शन योजनेला सुरुवातीपासूनच कर्मचाऱ्यांचा विरोध होता. म्हणून 2004 पासूनच अनेकदा केंद्र आणि राज्याच्या कर्मचाऱ्यांनी या पेन्शन योजनेच्या विरोधामध्ये आंदोलन केलेली दिसून येतात. म्हणून या OPS आणि NPS मध्ये काय फरक होता की जुनी पेन्शन योजना जी आहे ती एक विना अनुदानित नॉन कॉन्ट्रीब्युटरी योजना होती. म्हणजे जुन्या पेन्शन योजनेमध्ये पेन्शनमध्ये कर्मचाऱ्यांचा कोणताही वाटा नव्हता. पण UPS आणि NPS या ज्या पेन्शन योजना आहेत या दोन्ही पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना आपला वाटा जो आहे तो वाटा हा द्यावा लागतो. आणि ही जी नवी UPS आलेली आहे याच्यामध्येही हा बदल केलेला नाही, कारण नव्या UPS योजनेच्या अंतर्गत प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांचं जे योगदान आहे आता 14% आहे ते 18.5% वाढवलं जाणार आहे अशी शक्यता ही व्यक्त केली गेली आहे. किंवा या संदर्भात जी कमिटी नेमली होती त्याच्या शिफारशीमध्ये देखील त्याचा उल्लेख आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांची जी मूळ मागणी होती की जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सर्व जो खर्च आहे तो सर्व खर्च केंद्र सरकारने करावा किंवा राज्य सरकारने करावा, म्हणजे जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी. कारण 2004च्या आधीचे जे केंद्राचे कर्मचारी आहेत म्हणजे 31/12/2003 नंतर जे लागलेले आहेत केंद्रामध्ये त्यांना नवी पेन्शन योजना NPS लागू झाली होती आणि राज्यामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पासून जे कर्मचारी आहेत त्यांना NPS ही लागू झाली होती. म्हणून कर्मचाऱ्यांची मागणी होती की NPS cancel करावी आणि जुनी पेन्शन योजना लागू करावी. तर ही जी कर्मचाऱ्यांची मागणी होती या मागणीला नाकारण्यासाठी पद्धतशीरपणे ही नवी पेन्शन योजना जी आहे ती नवी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय हा सरकारने घेतला. आणि ही पेन्शन योजना किती चांगली आहे, कर्मचाऱ्यांच्या किती फायद्याची आहे, कर्मचाऱ्यांना कसं खात्रीशीर पेन्शन भेटणार आहे याचा गवगवा सर्व संसदेमध्ये सत्ताधारी पक्षाकडून किंवा वेगवेगळे जे न्यूज चॅनल आहेत, सरकारचे समर्थक असलेले जे न्यूज चॅनल आहेत यांच्यावर ही योजना किती चांगली आहे असं दाखवलं जात आहे. मात्र प्रत्यक्षात हे जे चित्र आहे ते अत्यंत फसवं आहे. कारण ही जी पेन्शन योजना आहे ही पेन्शन योजना जे कर्मचारी 25 वर्षे पूर्ण सेवा करतील त्यांना थोडीफार लाभदायक आहे, पण ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 25 वर्षापेक्षा कमी आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांना ही नुकसान देणारी आहे. कारण ज्यांची 10-12 वर्षे सेवा झाली आणि जे सेवा निवृत्त झाले अशा कर्मचाऱ्यांना 50% सेवा मिळणार नाही. कारण 10 वर्षे सेवा केलेली असेल तर फक्त 10,000 पेन्शन भेटेल. वास्तविक जुन्या नियमानुसार त्याला 50% म्हणजे 10 वर्षे जरी सेवा केलेली असेल तरी देखील त्यांना 50% पेन्शन मिळते. या नव्या योजनेनुसार जितकी कमी सेवा असेल तितकी कमी पेन्शन मिळेल. म्हणजे समजा 25 वर्ष सेवा असेल तर 50% मिळेल, 20 वर्ष सेवा असेल तर 40% मिळेल, 15 वर्ष सेवा असेल तर 30% मिळेल, 10 वर्ष सेवा असेल तर 20% मिळेल, म्हणजे 10,000 रुपये भेटतील. म्हणजे जुन्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना जो लाभ मिळत होता तो लाभ या ठिकाणी नाकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच सेवेच्या अटी टाकल्यामुळे सर्वांना सारखी पेन्शन मिळणार नाही, काहींना कमी मिळेल, काहींना जास्त मिळेल. तसंच पेन्शनसाठी जो पैसा कर्मचाऱ्यांनी टाकलेला आहे, आपला कॉन्ट्रीब्युशन दिलेला आहे, ती कपात देखील कर्मचाऱ्यांना पूर्ण दिली जाणार नाही, ती सुद्धा कमी केली जाईल, म्हणजे पूर्ण पैसा त्यांना लागू केला जाणार नाही. म्हणजे ही जी योजना आहे ही योजना कर्मचाऱ्यांसाठी फारशी लाभदायक नाही.
50% पेन्शनची हमी सर्व कर्मचाऱ्यांना दिलेली नाही. जुन्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्याची सेवा कमी असो जास्त असो सर्वांना 50% पेन्शनची हमी होती. या ठिकाणी जितकी सेवा कमी तितकी कमी पेन्शन मिळेल आणि ज्याची सेवा सर्वाधिक कमी असेल याला फक्त 10,000 रुपये सरकार देऊन मोकळं होईल. म्हणजे एका अर्थाने कर्मचाऱ्यांवर ही अन्याय करणारी आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की जुनी पेन्शन योजना जी होती, या जुन्या पेन्शन योजना ही वेतन आयोगाशी जोडलेली होती. कारण जुन्या पेन्शन योजनेमध्ये वेतन आयोग जर लागला तर ती पेन्शनर लोकांना देखील वेतन आयोग लागायचा, म्हणून त्यांच्या बेसिक मध्ये वाढ व्हायची. पण UPS ही जी पेन्शन योजना आहे सरकारने आणलेली, या योजनेमध्ये नवीन वेतन आयोग लागू होणार नाही आणि याचा सर्वाधिक फटका हा कर्मचाऱ्यांना असा बसेल की जर वेतन आयोग लागू झाला नाही, कारण भारतात दर 10 वर्षांनी वेतन आयोग लागू होतो आणि वेतन आयोग जर लागू झाला तर वेतन आयोगाप्रमाणे नवीन बेसिक मिळतं आणि या बेसिक मध्ये जवळपास 30 ते 40% वाढ होते, म्हणून बेसिक वाढल्यामुळे पेन्शन देखील वाढतं. पण नव्या ज्या योजना आहेत या योजनेला वेतन आयोग लागू नसल्या कारणाने पेन्शनधारकाचं बेसिक कायमच तसं राहील. जोपर्यंत रिटायर राहील तोपर्यंत त्याचं बेसिक राहील आणि आपोआपच बेसिक तेवढंच असल्यामुळे त्याची पेन्शन देखील फारशी वाढणार नाही. जास्तीत जास्त काय वाढेल, महागाई भत्ता जेवढा वाढला तेवढी पेन्शन वाढेल, पण बेसिक बदलणार नसल्या कारणाने पेन्शन मध्ये फार मोठ्या प्रमाणावर भरीव प्रमाणाची वाढ जी आहे ती पूर्वी जुन्या योजनेत होत होती तशी होणार नाही. एक प्रकारे ही योजना जी आहे ती कर्मचाऱ्यांच्या नुकसानदायक आहे. तसंच जुनी पेन्शन जी योजना होती या जुन्या पेन्शन योजनेमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं जसं जसं वय वाढेल तसं तसं पेन्शन जी आहे ती पेन्शन वाढत होती. म्हणजे 80 वर्षाचा झाला की 20% वाढ व्हायची, 85 वर्षाचा झाला की 30%, 90 वर्षाचा झाला की 40% आणि 95 किंवा 100 वर्षाचा झाला की 50% पेन्शन वाढ मिळत होती. तर UPS मध्ये आणखी कोणतीही पेन्शन वाढ मिळणार नाही. वास्तविक कर्मचाऱ्यांचं जसं जसं वय वाढत जातं तसे तसे वेगवेगळे आरोग्य खर्च त्याचे वाढत जातात, म्हणून त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची आवश्यकता असते. परंतु UPS मध्ये अशी कोणतीही तरतूद नसल्या कारणाने जी पेन्शन सुरुवातीला चालू आहे तेवढीच पेन्शन मिळत राहील. कर्मचाऱ्याचा जरी खर्च वाढला तरी त्याला वाढीव फायदा न मिळणार नाही. म्हणून ही पेन्शन योजना जी आहे ती कर्मचाऱ्यांसाठी घातक आहे, कारण जुन्या पेन्शन प्रमाणे कोणताही लाभ जो आहे तो लाभ या पेन्शन योजनेमध्ये दिला जात नाही. म्हणून देखील ही जी पेन्शन योजना आहे ही पेन्शन योजना ही फारशी लाभदायक असल्याचं दिसून येत नाही. त्यानंतर जुन्या पेन्शन योजनेमध्ये अनेक प्रकारच्या सवलती या कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. उदाहरणार्थ त्यांनी कंत्राटी सेवा केलेली असेल, सेवेत जो खंड असेल तो क्षमापित केलेला असेल, तर हे सर्व लाभ जुन्या पेन्शन योजनेमध्ये दिलेले असायचे. कारण काही काही कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये खंड आहेत, तो खंड क्षमापित करण्याची जुन्या पेन्शन योजनेमध्ये तरतूद आहे. काही लोकांनी विनाअनुदानित मध्ये किंवा कंत्राटी पद्धतीने सेवा केलेल्या असतात, या सेवा देखील जुन्या पेन्शन मध्ये काउंट केल्या जायच्या पेन्शन देताना. पण ही जी सुधारित योजना आहे, या सुधारित योजनेमध्ये अशा कोणत्याही प्रकारचे लाभ हे नमूद न केल्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये कंत्राटी काम केलेलं आहे किंवा ज्यांच्या सेवेत खंड पडलेला आहे त्यांच्या दृष्टिकोनातून देखील ही जी योजना आहे ही योजना फारशी लाभदायक नाही. त्यानंतर ही जी योजना आहे ती कपातीवर आधारित आहे, कारण या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते घेतलंच जाणार आहे. जुन्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचं पेन्शनमध्ये कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन नव्हतं, म्हणून ती नॉन कॉन्ट्रीब्युटरी योजना होती. पण या योजनेमध्ये अशा प्रकारचं नॉन कॉन्ट्रीब्युटरी नाही, तर कर्मचाऱ्यांना आपला हिस्सा जो आहे तो हिस्सा द्यावा लागणार आहे. तसंच ही जी पेन्शन योजनेचा जेवढा गवगावा केला जातोय की 50% पेन्शनची गॅरंटी दिली जाते, पण ही गॅरंटी कोणासाठी आहे? सर्वांसाठी नाही. 25 वर्षे सेवा केलेली आहे त्यांच्यासाठी गॅरंटी आहे. पण ज्या प्रमाणात सेवा कमी होईल त्या प्रमाणात पेन्शन देखील कमी होईल. 20 वर्षाची सेवा 40%, 15 वर्षे 30%, 10 वर्षे सेवा केली असेल तर 20%. म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांची सारखी गणना ही पेन्शन करत नाही. आणि सध्याच्या काळामध्ये सरकारच्या जास्त नोकऱ्या निघत नाही आणि बऱ्याचदा परीक्षा दिल्यानंतर खूप जास्त वयामध्ये कर्मचाऱ्याला नोकरी प्राप्त होते, म्हणून प्रत्येकालाच 25 वर्ष सेवा भेटेल याची गॅरंटी नसते. आणि जर 25 वर्षापेक्षा कमी सेवा झालेली असेल तर ते कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून हानिकारक आहे. म्हणून ही जी योजना आहे हिचा जो गवगवा वगैरे केला जातो तो गवगवा देखील फारसा महत्वाचा नाही, कारण ही कर योजना सरकारच्या फायद्याची आहे, कर्मचाऱ्याच्या फायद्याची नाही. आणि शेवटचा तोटा या योजनेचा आहे की जसं जुन्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचं अंशदान नसतं, इथं अंशदान आहे, पण जे अंशदान कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे ते 100% परत मिळणार नाही. कर्मचारी जो पैसा अंशदानाच्या रूपात 10%, 14% किंवा 18.5% ते सांगतात ते देणार आहेत, तर तो पैसा कर्मचाऱ्याला परत मिळणार नाही. तर किती मिळेल? सेवानिवृत्तीच्या दिवशी जे शेवटचं वेतन असेल, अंतिम वेतन असेल, त्याच्या 10% आणि त्याच्या दुप्पट. म्हणजे सेवानिवृत्तीच्या वेळेस त्याचं जे शेवटचं वेतन असेल त्या वेतनाच्या 10% रक्कम मिळेल आणि जेवढी सेवा केलेली असेल त्याच्या दुप्पट. म्हणजे 25 वर्षे सेवा केलेली असेल तर त्याच्या दुप्पट म्हणजे 10% असेल तर 10%च्या दुप्पट त्याला पैसा मिळेल आणि हा पैसा अत्यंत कमी असेल. म्हणून त्याला अंशदान मिळणार आहे, पण सरकार पूर्ण पैसा अंशदान देणार नाही. त्याने जेवढा कापलेला आहे तेवढा पैसा त्याला मिळाला पाहिजे, परंतु तेवढा पैसा दिला जाणार नाही. आणि तोही देताना जितकी वर्षे सेवा केलेली असेल त्याच्या 10%च्या दुप्पट दिला जाणार आहे. म्हणजे याही ठिकाणी कर्मचाऱ्यांचं अंशदान त्यांना पूर्णपणे परत भेटणार नाही. तर या पद्धतीने जी जुनी पेन्शन योजनेची मागणी होती त्या मागणीला हरताळ फासण्यासाठी UPS नावाची नवी पेन्शन योजना जी सरकारने आणलेली आहे. ही पेन्शन योजनेमध्ये अनेक दोष आहेत, अनेक धोके आहेत. सरकारने जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीला नाकारण्यासाठी ही नवी पेन्शन योजना आणलेली आहे. ही कर्मचाऱ्यांच्या फायद्याची आहे असा मोठा गवगवा केला जातो. प्रत्यक्षामध्ये ही योजना कोणत्याही प्रकारे कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून नकारात्मक स्वरूपाची आहे, नुकसान करणारी आहे. म्हणून जुन्या पेन्शन योजनेची जी मागणी आहे तीच मागणी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने फायद्याची आहे. तर अशा पद्धतीने या तिन्ही ज्या योजना आहेत या तिन्ही योजनांमध्ये असलेला जो फरक आहे तो फरक मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.